मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही एक दिलासा बातमी असून या बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करत आहे. 63 वर्षावरील पेन्शनधारकाचे नशीब चमकले, आता त्यांना मिळेल 10% अतिरिक्त पेन्शन, आले नवीन अपडेट समोर. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज मित्रांनो, 63 वर्षावरील पेन्शन धारकांसाठी एक महत्वाची बातमी घेऊन आलो आहे. मी अत्यंत महत्वाची आहे. 63 वर्षावरील पेन्शन धारकाचे नशीब चमकले, अतिरिक्त नक्की 10% वाढ. या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो बातमीचे स्पष्टीकरण करूया. बातमीचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन धारकासाठी आनंदाची बातमी. 63 वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांना अतिरिक्त पेन्शनमध्ये 10% वाढ मिळेल. ही योजना आली आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिकाच्या जीवनात आर्थिक सुरक्षा आणि समृद्धी आणण्याच्या दृष्टीने एक महत्त्वाचे पाऊल आहे. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहूया. मित्रांनो, वृद्धापकाळामध्ये आर्थिक सुरक्षितता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. हे आव्हान समजून घेत सरकारने 63 वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांसाठी ही विशेष योजना सुरू केली आहे. या योजनेच्या उद्देशून वृद्धांना त्यांच्या निवृत्तीनंतर सन्माननीय जीवन जगण्यासाठी मदत करेल आणि पेन्शन योजना वाढीतही मदत होईल. त्यामुळे पेन्शन वाढ योजना 2025 ही एक नवीन उपक्रम आहे, जी 63 वर्षापेक्षा जास्त वयाच्या पेन्शनधारकांना लाभ होईल. या अंतर्गत पात्र पेन्शनधारकांना त्यांच्या मूळ पेन्शनपेक्षा 10% अतिरिक्त पेन्शन मिळेल, जी वाढ त्यांच्या सध्याच्या पेन्शनला जोडली जाईल. त्यामुळे त्यांना मासिक उत्पन्नात लक्षणीय वाढ होईल. मित्रांनो, या योजनेची पेन्शन योजनेची वाढीचे योजनेचे पेन्शनधारकांना अनेक फायदे मिळतील. पहिला फायदा आहे आर्थिक सुरक्षितता. 10% अतिरिक्त पेन्शन ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक स्थिती मजबूत करेल. राहणीमान सुधारणे दुसरा फायदा आहे. यामध्ये नवीन पेन्शन धारकांना आणि वाढीव पेन्शन धारकांना त्यांच्या दैनंदिन खर्च आणि वैद्यकीय खर्च चांगल्या पद्धतीने भागवता येईल. महागाईचे संरक्षण तिसरा मुद्दा आहे. ही वाढ महागाईचा परिणाम कमी करण्यास मदत करेल आणि स्वावलंबन हा एक मुद्दा आहे. तर स्वावलंबन अतिरिक्त गोष्टीमुळे, अतिरिक्त पेन्शनमुळे नागरिकांना अधिक स्वावलंबी बनतील. त्यानंतर मनशांती, या योजनेमुळे मित्रांनो आर्थिक चिंता कमी होऊन मानसिक आरोग्य सुधारेल. या योजनेची पात्रता पाहूया. मित्रांनो, या योजनेची पात्रता काय आहे हे आपण बघूया. मित्रांनो, या योजनेची पेन्शन वाढ योजना 2025 साठी खालील पात्रता आहेत. एक, अर्जदाराचे वय हे 63 वर्ष किंवा त्याहून अधिक असावे. दोन, अर्जदार सध्या कोणत्याही सरकारी पेन्शन योजनेचा लाभार्थी असावा. अर्जदाराचे आधार कार्ड पेन्शन खात्याशी जोडलेले असणे आवश्यक आहे. अर्जदार गेल्या 5 वर्षात सतत पेन्शन घेत असावा. मित्रांनो, आपण बघूया या योजनेची प्रक्रिया. या योजनेची प्रक्रिया कशी आहे ते समजून घेऊया. या योजनेमध्ये 2025 साठी अर्ज प्रक्रिया सोपी आहे आणि सुरक्षित करण्यात आली आहे. ही खालील प्रमाणे आहेत. ऑनलाईन अर्ज. एक, सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागेल. सरकारी पोर्टलला भेट द्यावी लागेल आणि पेन्शन वृद्धी योजना 2025 या लिंक करावे लागेल, क्लिक करावे लागेल. तुमची पेन्शन खाते क्रमांक आणि आधार कार्ड त्यामध्ये प्रविष्ट करावे लागतील. 3, आवश्यक माहिती भरावी लागेल आणि कागदपत्रे अपलोड करावी लागतील. 4, फॉर्म सबमिट करावा लागेल आणि पोच पावती मिळावी लागेल. जर तुम्हाला ऑफलाईन अर्ज सादर करायचा असेल तर तुम्हाला जवळच्या पेन्शन कार्यालयातून किंवा बँकेच्या शाखेतून अर्ज प्राप्त करावा लागेल. हा फॉर्म पूर्णपणे भरावा लागेल आणि आवश्यक ती सर्व कागदपत्रे आणि त्यांच्या प्रती त्या अर्जाला जोडाव्या लागतील. भरलेला अर्ज सबमिट करावा लागेल आणि पोच पावती मिळवावी लागेल. मित्रांनो, बघूया या फॉर्मसाठी आवश्यक असणारी काय काय कागदपत्रे लागतील. आवश्यक असणारी कागदपत्रे मित्रांनो पाहूया. मित्रांनो, खालीलपैकी तुम्हाला कागदपत्रे सादर करावी लागेल. एक, आधार कार्डाची प्रत. 2, पेन्शन पासबुकची प्रत. 3, वयाचा पुरावा, जन्म प्रमाणपत्र, पासपोर्ट पण चालेल. 4, बँक खाते विवरण. 5, अलीकडचा पासपोर्ट आकाराचा फोटो. 6, घोषणापत्र. अतिरिक्त पेन्शन वितरण खालील पद्धतीने केले जाईल. ते थेट त्यांच्या नोंदणीकृत बँक खात्यात जमा केले जाईल. ते थेट लाभार्थीच्या नोंदी करून खात्यात जमा केले जाईल. ह्या पेन्शनची वितरण दरमहा केली जाईल. योजना लागू झाल्यापासून 30 दिवसाच्या आत पहिले पेमेंट केले जाईल. या लाभार्थींना SMS द्वारे किंवा ईमेल द्वारे पेमेंट सूचना दिली जाईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. Thank you very much, lot of thanks.